हॅलो, मी मिनल स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही सर्वजण मजेत असाल, मजेतच राहा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलेच असेल की आजचा व्हिडिओ काय आहे. तर आज मी तुम्हाला माझी पूर्ण देवपूजा, त्याचबरोबर देवघराचा कोपरा किंवा देवघर कसं स्वच्छ करते, लाकडी देवघर आहे माझं, तर लाकडी देवघर कशा पद्धतीने स्वच्छ करते किंवा देवांची छान अशी देव कशाने उजळवते ते सुद्धा आज सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की स्किप न करता बघा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडले तर लाईक देखील करा. तर सगळ्यात आधी बघा, सगळे देव एका ताटामध्ये काढून घेतले आणि ताटामध्ये काढून जेव्हा पण मी देव स्वच्छ करते किंवा साफ करते त्यावेळेस मी सगळे देव किचन ओट्यावरतीच क्लीन करते, कारण किचन ओट्यावरती अन्नपूर्णेचा वास असतो आणि त्यावेळेस जेव्हा आपण किचनमध्ये जेव्हा देव स्वच्छ करू शकतो किंवा किचन ओट्यावरती अगदी सोपंसुद्धा पडतं. किचन ओट्यावर जेव्हा देव स्वच्छ करतो ना त्यावेळेस लगेचच आपण तिथून पाण्याने देवांना साफसुद्धा करू शकतो किंवा खालती घेऊनसुद्धा तुम्ही बसूनसुद्धा करू शकता. तर बघा, किचनमध्ये सगळे देव आणले आणि त्यानंतर जे काही तांदूळ होते, जे काही कवड्या ज्या तांदळामध्ये ठेवते किंवा कासव म्हणा, सगळे तांदूळ एका ताटलीमध्ये काढून हे तांदूळ तुम्ही धान्याच्या ह्याच्यात टाकू शकतात किंवा मग चिमणी वगैरे जर बाहेर काही तुम्हाला असेल जागा ठेवायला तर चिमण्यांना वगैरे सुद्धा तुम्ही हे तांदूळ ठेवू शकतात खायला. तर बघा, आता छान असं सगळे देव स्वच्छ करायला घेतले आणि स्वच्छ करताना लक्षात ठेवायचं आहे की आपले जर अँटिक मधले देव जर असतील तर आपण त्यांना तारीची घसणी किंवा काही असं स्क्रबिंग तारीची घसणी म्हणा किंवा चिचकुळं काही असं घ्यायचं नाही आहे, जेणेकरून आपले देवांच्या मूर्त्या खराब होतील. तर देवांच्या मूर्त्या छोट्याशा नॉर्मल ब्रशने सुद्धा तुम्ही स्वच्छ करू शकतात. जास्त खराब असतील तर ब्रश लावायचा नाही, तर मग पितांबरीने किंवा भैया पावडरनेच मी स्वच्छ करते देव. तर सगळे देव आजीने आणि मी मिळून सगळे देव स्वच्छ करून घेतले. पितांबरी लावल्यानंतर देव स्वच्छ झाले की परत एकदा आपलं जे भांड्याचं लिक्विड असतं, विम जेल लिक्विड, त्याने सुद्धा एकदा परत हात फिरवून घ्यायचा, म्हणजे देव अगदी चमकायला देखील लागतात आणि उजळूनसुद्धा जातात. त्यानंतर छान असे सगळे देव घासून घेतले आणि मग देवघराचा जो कोपरा आहे तो माझा पश्चिम दिशेकडं आहे, पूर्वेकडे तोंड, देवघराचं तोंड पूर्वेकडे केलेलं आहे, कारण हा रूम जो आहे तर हा छोटा असल्यामुळे मला देवघर ठेवण्यासाठी खूप भरपूर प्रॉब्लेम होत असतो. पण मग देवघराचं तोंड, देवांचं तोंड हे पूर्वेकडं केलेलं आहेत आणि तसं पूर्व पश्चिम चालते तशा पद्धतीनेच ऑर्गनाईज केलेलं आहेत. आणि देवघर जेव्हा आपण ठेवतो ना तर देवघर नेहमी हे लाकडी असावं. लाकडी देवघर का असावं, कारण लाकडी देवांना लाकडीच देवघर असावं किंवा मग तुमच्याकडं जर नसेल तर तुम्ही चौरंगावर देखील सुद्धा देव तुम्ही मांडू शकतात. तर लाकडी देवघर हा मी आमच्या इथेच घेतलेला नाशिकवरनं. तर देवघर हा खूप सुंदर आहे आणि अगदी सागवान लाकडाचा हा देवघर आहे. तर देवघर तसं बघायला गेलं तर मोठंच आहे, पण जागेच्या हिशोबाने आता तिथे भरपूर अडचण वगैरे व्हायला लागलेली आहे. देव जास्तीत जास्त देव होऊन गेल्यामुळे देव ठेवायला पण थोडंसं मोकळं पाहिजे. त्यामुळे तर सध्या तर आता देवघर जोपर्यंत रेंटवर आहे तोपर्यंत देवघर हेच ठेवेल, नंतरचं नंतर बघूया. त्यानंतर बघा सगळं देवघर काढून एकीकडनं सगळं झटकून घेतलं. जिथे जिथे धूळ वगैरे लागली होती, जाळं वगैरे आलेलं होतं, भरपूर दिवस झाले होते देवघर पूर्ण डीप क्लिनिंग केलेलं नव्हतं. देवघराचा कोपरा पूर्ण रिकामा करून तिथली जागा स्वच्छ अशी छान ओल्या कपड्याने पुसून घेतली, झटक झुटक करून घेतली. तर आजी आलेली होती. तर आजी आल्यावरती कसं आहे, म्हातारे माणसं किंवा घरामध्ये जे काही मोठे माणसं असतात त्यांना जास्त माहिती असते किंवा देवघरात देवपूजा म्हणा, देवघराविषयी किंवा देव कोणते कोणते पाहिजे याविषयी जे आपल्या घरात वयस्कर जे असतात त्यांना या गोष्टी जास्त माहिती असतात. त्यामुळे तर आजीला म्हटलं की तुझ्याच हाताने सगळी मांडणी कर किंवा कसं आहे तिला त्यांच्या हाताने केल्यावर त्यांना चांगलंसुद्धा वाटतं आणि थोडंसं त्यांचं पण नॉलेज घेतल्याने आपल्यालासुद्धा काही काही गोष्टी समजतात. तर तसंच आज काही काही गोष्टी मला ज्या माहिती नव्हत्या त्या आता मला आजीकडनं समजलेल्या होत्या. तर जसं जसं आम्ही बसलेलो होतो, आम्ही सगळं ड्रॉवर आवरायला घेतलेलं होतं आणि जो कॉर्नर होता ना, तर कॉर्नरचा जो म्हणजे जी रॅक होती ना देवांची, तीसुद्धा छान अशी आवरून घेतली. त्यामध्ये जी काही फोटो होती, जे काही पुस्तकं होती, जी काही वापर होत नव्हता, महालक्ष्मीचे पुस्तकं होते, ते सगळे आता एकीकडे काढली, कारण वाचन काही होत नव्हतं आणि ते कसं आहे ना, ठेवून ठेवून काय करायचं, तर म्हटलं कोणाला देऊन टाकूया, नाहीतर मग गंगेमध्ये विसर्जन करूया, त्यामुळे साईडला ठेवलेलं. आणि त्यानंतर ड्रॉवर, देवघराचं जे ड्रॉवर आहे ना, तर ड्रॉवरमध्ये सुद्धा नेमक्याच वस्तू मला ठेवायच्या होत्या. तर खूप पसारा झालेला होता, देवांचासुद्धा इतकं सामान झालेलं होतं की जिथे गेलं तिथून काही ना काही आणतच होते आणि सगळं इतकं जमा झालेलं होतं. तर आता बघा बसलो होतो दोघीजणी मिळून क्लीन करत होतो. तर आजीला विचारत होती की काय काय ठेवायला पाहिजे किंवा काही नाही ठेवायला पाहिजे. तर व्यवस्थित जे काही रोजच्या गोष्टी म्हणजे माचीस, परत चौरंग, छोटा चौरंग, आपल्याला देवांना लागणारं अत्तर किंवा त्यांचे वस्त्र सगळे असे ऑर्गनाईज छान करून घेतले आणि देव ड्रॉवरमध्ये जास्त पसारा न ठेवता अगदी सुटसुटीत असं ठेवलं. आणि जे काही सत्यनारायण गणपतीमध्ये जे करते त्याच्यासाठी जे काही गुलाल, बुक्का, हळदी कुंकू जे काही लागतं ना, ते सुद्धा या ड्रॉवरमध्येच होतं. ते सुद्धा सगळं काढून पिशवीमध्ये ठेवलं आणि साईडलाच ठेवलं. आजी बोलली की हे सगळं साईडलाच ठेवा, आता या देवघरामध्ये जास्त काही पसारा करू नको. तर बघा आता स्वच्छ असं ड्रॉवर आणि ड्रॉवरच्या बाजूची रॅक स्वच्छ आवरून घेतली. तर इथे आजीचं असं म्हणणं होतं की देवघरामध्ये जेव्हा देव आपण मांडतो, मांडणी करतो देवांची, त्यावेळेस जो वस्त्र असतो ना, ते वस्त्र छान असं ओलं करून घ्यायचं. ओलसर वस्त्र जेव्हा आपण देवघरात मांडतो तेव्हा देव अगदी व्यवस्थित बसतात, देव सटकत देखील नाही आणि देवघर देव म्हणजे लवकरात लवकर देवांची मांडणीसुद्धा व्यवस्थित होते. तर ओला कपडा, ओला वस्त्र करून घ्यायचं असं मला आजीने सांगितलं आणि त्याच पद्धतीने मी तिला ओलं वस्त्र आणून दिलं. आणि रोजच्या रोज ओलं वस्त्र का करायचं, तर मांडणी देवांची पायरीनुसार मांडणी अगदी योग्य पद्धतीने होते असं आजीचं म्हणणं होतं. तर म्हटलं ठीक आहे, तुझ्या पद्धतीने होऊ दे. तर बघा आता छान मांडणी करताना देवांची छान मांडणी करत होती. तर आजीला मी सांगत होते की आजी विचारत होती कुठे कुठे कोणत्या पद्धतीने देव ठेवायचे तर मला सांग. तर तिला जसे मी देव ठेवते तशा पद्धतीने तिने एक एक करून देव ठेवले. आणि स्वामी समर्थ महाराजांना मी एक शेला घालत असते, रोज माळ घालते, फेटा घालते. आणि बाळकृष्ण भगवानांना डेली एक वस्त्र असतंच, कारण छान वाटतं बाळकृष्णांना जेव्हा रोज वस्त्र घालतो ना तर खूप मस्त वाटतं आणि दिसायलासुद्धा खूप छान दिसतं देवघर. तर अशा पद्धतीने देवघर तर स्वच्छ करून झालं, देवांची छान मांडणी करून घेतली. तर हे जे अष्टगंध होतं ना, तर अष्टगंध भरपूर 3-4 प्रकारचे अष्टगंध झालेले, पिवळं, व्हाईट किंवा केशरी. तर असे 3 कलर जे होते ना तर ते सगळे वेगवेगळे करून ठेवले. आणि मला हे जे केशरी कलरचं जे अष्टगंध आहेत ना त्याचा सुगंध आणि जे काही डार्क कलर जो आहे ना तर अगदी उठून दिसते देव. आणि देवांना जेव्हा आपण हे अष्टगंध लावतो ना तर देव इतके म्हणजे उठवदार दिसतात ना. आणि देवांना इतकं छान पितांबरीने जेव्हा स्वच्छ केलं ना तर इतके छान उजळले ना. आणि चांदीची जे देव आहे ना त्यांना मी आपले रुपेरी किंवा चंदेरी असं 2 वस्तू येतात ज्याने चांदीचे देव स्वच्छ होतात, तर ते बॉटल आणून मी स्वच्छ केले. अगदी 2 ते 3 मिनटात चांदीच्या वस्तू किंवा देव म्हणा अगदी चकचकीत चमकायला लागतात. तर त्यानंतर बघा आता देवघराचे छान असे सगळे देव मांडून घेतले. आणि पुढचं म्हणजे अष्टगंध मी वाटीमध्ये काढूनच ठेवत असते आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून एकदा का सगळं एकत्र केलं ना तर देवांना जेव्हा अष्टगंध आपण लावतो ना तर त्यावेळेस काय करायचं ना, बोटानं न लावता, बोटाने जर लावत असेल तर करंगळीच्या बाजूच्या बोटाने लावायचं आहे देवांना नेहमी गंध. आणि इतर वेळी जर व्यवस्थित गंध लावायचा असेल तर माचीस घेतली तरी चालेल. माचीसचं जे पुढचं टोक असतं त्याने देवांना जो गंध आहे ना अगदी गोल आणि अगदी व्यवस्थित लागतो. तर छान असं आजीला म्हटलं सगळ्या देवांना तू गंध लावून घे, तोपर्यंत जे काही वस्तू आहे तिथे देवांचे जे काही सामान आहे सगळं मी माझ्या पद्धतीने थोडं थोडं उचलून घेते, म्हणजे लवकरात लवकर काम आटोपेल आणि तुमच्यापर्यंत व्हिडिओसुद्धा लवकर पोहोचवता येईल. तर बघा आता उद्या नागपंचमी आहेत, म्हणजे जवळपास आज व्हिडिओ आज अपलोड करत आहे, तर आज नागपंचमी आहे आणि ही देवपूजा मी काल केलेली होती. तर देवांना पहिला श्रावण म्हणजे सोमवार होता पहिला श्रावणाचा, तर म्हटलं चला छान असं देवांची छान व्यवस्थित सगळ्या देवांना स्वच्छ करून मांडणी केली. देवघराचा जो कोपरा होता तो सुद्धा खूप म्हणजे जिथे खूप धूळ झालेली होती ती सुद्धा छान स्वच्छ करून घेतली. आणि उद्या तर नागपंचमी असल्यामुळे तर चला उद्याही म्हणजे व्यवस्थित पूजा करेलच, पण मग त्या अगोदर सगळे म्हणजे आगल्या दिवशी मला सगळे देवांची छान मांडणी करून घ्यायची होती. आजी होती तोपर्यंत सगळं देव मला सगळे चकचकीत आणि सगळे आजीच्या पद्धतीने देव मला मांडणी किंवा थोडंफार माहिती तिच्याकडनंसुद्धा अजून ऐकून घ्यायची होत्या. तर चला आता सगळ्या देवांना छान अष्टगंध आजी लावत होती. तोपर्यंत सांगायचं झालं तर देवघरामध्ये आपल्या नेहमीच किती देव पाहिजे तर त्याची मांडणी आता सांगते. तर माझ्या देवघरामध्ये स्वामी समर्थांची मूर्ती आहे, त्यानंतर तुळजाभवानी, अन्नपूर्णा माता, विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती व गाय वासरू ठेवलेलं आहे. त्यानंतर गणपती आहेत, रामाची मूर्ती आहेत, आपली लक्ष्मीची मूर्ती आहे चांदीची, त्यानंतर बाळकृष्णांची मूर्ती, त्यानंतर 7 पिवळ्या कवड्या आहेत. पिवळ्या कवड्या ह्या लक्ष्मीचं प्रतीक असतं, त्यामुळे 7 पिवळ्या कवड्या ठेवलेल्या आहे. त्यानंतर 2 हत्ती आहेत, हे पण गज हत्ती असते, लक्ष्मीचं प्रतीकच आहे. त्यानंतर श्रीयंत्र आहे, श्रीयंत्रावरती कमळगट्ट्याची माळ देखील ठेवत असते. त्यानंतर आपली महादेवाची पिंड आहे, तुम्ही पितळेची किंवा दगडाची अशा 2 पिंडी येतात. तर मी माझ्याकडे काळ्या याची मार्बलची आहे, तर मी ती ठेवलेली आहे. आणि छान असे सगळे देव आता उजळून झालेले आहे. तर बोलता बोलता सगळी पूजासुद्धा करून झाली होती. तर आता एकीकडे बघू शकता छान दिवा लावून घेतला, अगरबत्ती देखील लावली आणि आजीने अशी छान पूजा केलेली आहे. तर देवघराबद्दल सांगायचं राहिलंच की देवघर हे लाकडीच पाहिजे. देवांना देवघर हे नेहमी लाकडीच असावं आणि प्युअर सागवानाचं लाकडाचं हे देवघर आहे. आणि जवळपास देवघर पुसताना तुम्ही ओल्या कपड्याचा वापर करू शकतात किंवा साबणाने देखील थोडंसं तुम्ही थोडंसं लिक्विड टाकून क्लीन करू शकतात. अगदीच अगदी स्वच्छ होतं आणि देवघर माझं किती छान दिसत आहे बघू शकतात. सगळं ऑर्गनाईज जिथल्या तिथे मांडणी करून घेतलेली आहे. जी काही पुस्तकं आहे, जी काही वस्त्र आहेत व्यवस्थित रॅकमध्ये ठेवलेले आहे. चला आता भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.